महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे अशी घोषणा जी आहे तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे आपण जर पाहिलं तर आता इथून पुढे शेतकऱ्यांना मोफत लाईट बिल देण्याची घोषणा जी आहे तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही आहे शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत या मार्फत होणार आहे शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता यावं यासाठी महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही आहे साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला असता तर पंचवीस वर्षांच्या कालावधीत शेतकऱ्यांच्या वीज बिलाचे दहा लाख रुपये यामार्फत वाचणार आहेत तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ही ग्रीड मध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न सुद्धा मिळवता येईल उपमुख्यमंत्री मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान आता उंचावणार आहे आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागील त्याला सौर पंप अशा प्रकारची होते पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाही आहे पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे